घोंगर्डे हादगाव येथे समृद्ध पंचायत राज अंतर्गत विविध उपक्रम उत्साहात. B20 न्यूजचे प्रतिनिधी पंढरीनाथ माळकरी. घोंगर्डे हादगाव येथे समृद्ध पंचायत राज अभियानाच्या अंतर्गत काल गावामध्ये स्वच्छता अभियान, श्रमदान, अनुयायी तपासणी, आयुष्यमान कार्ड नोंदणी व इत्यादी उपक्रम घेण्यात आले. पंचायत राज जनजागृती रॅली अशा विविध उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. वनराई बांधाऱ्याचे कामही ग्रामस्थांच्या श्रमदानातून पूर्ण करण्यात आले. या उपक्रमामुळे गावामध्ये जलसंधारणाबाबत जनजागृती तर झालीच, पण सामूहिक सहभागातून ग्रामविकासाची दिशा अधिक बळकट झाल्याचे दिसून आले. कार्यक्रमास ग्रामपंचायतचे अधिकारी श्री के कल्याणकर तसेच गावचे सरपंच सौ वंदना भरत काळे यांच्या अध्यक्षतेखाली सर्वच उपक्रम पार पडले. गावातील अंगणवाडी कार्यकर्त्या, आशा वर्कर्स, शालेय शिक्षक, ग्रामस्थ, ग्रामपंचायत सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. ग्रामपंचायत घोंगर्डे हादगावतर्फे राबविण्यात आलेले हे सर्व उपक्रम पंचायत राज दिनाचे औचित्य साधत गावच्या सर्वांगीण विकासासाठी गावच्या हिताचे, शेतकऱ्यांच्या हिताचे मोलाचे मानले जाते.